नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे श्री दंडनाथ बेदाना प्रोसेसिंग युनिट, जे प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयन योजना म्हणजे पी एम एफ एम येथून याचा त्यांनी लाभ पण घेतलेला आहे आणि चार पाच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा मोठा प्रोजेक्ट उभा केलेला आहे आणि तो आता ते व्यवस्थित कसे चालवत आहेत, गेले तीन दोन तीन वर्ष झाले हा प्रोजेक्ट त्यांनी चालवलेला आहे. तरी आपण त्या शेतकऱ्यांशी चर्चा करून हे युनिट कसं उभा केलं आणि प्रोसेस कशी होते ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्ते सर.
प्रथमतः आपली ओळख करून द्या.
माझे नाव सुरेश जगन्नाथ पाटील आणि ह्या आमचा दंडनाथ अ, बेदाना प्रोसेसिंग युनिट आम्ही सहा मित्रांनी सहा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा प्रोसेस युनिट चालू केले आणि आपल्या कृषी खात्यामार्फत, कवठेमहांकाळ कृषी खात्यामार्फत आम्ही पी एम एफ योजनेतनं आम्हाला ह्याचा लाभ मिळालेला आहे आणि शेतकरी अगदी आनंदाने आमच्याजवळ बेदाना तयार करण्यासाठी येतो आहे, कारण आमच्यासारखं युनिट तुम्हाला इथं कुठेही बघायला मिळणार नाही अशी आमची शंभर टक्के खात्री आहे.
मग आता जे आता ही तुम्ही बेदाना तयार करताय तो बेदाना तुमच्याकडे येताना डायरेक्ट म्हणजे तिकडे शेतकऱ्यांकडून कसा येतो, म्हणजे कोणत्या पद्धतीने येतो आणि इथं तुम्ही काय प्रोसेस करता?
हां, बेदाना रॅक करून डायरेक्ट शेतकरी बेदाना झाडून इथं आणून आमच्या ताब्यात देतोय.
हं.
शेतकऱ्यांचा एवढा विश्वास आहे, डायरेक्ट बेदाना आणून ठेवून शेतकरी निघून जातोय.
हं, हं.
एवढं विश्वासार्हता आम्ही शेतकऱ्याची जपलेलं आहे.
हं.
तिने इथं बेदाना आणून ठेवल्यानंतर आम्ही आम्हाला इथं पाण्याची पण भरपूर सोय आहे.
हं. हं, हं.
इतर ठिकाणी प्लॅन्टला कुठल्या एवढी पाण्याची सोय नसत्या. आम्ही पन्नास क्रेट पा पाण्यामध्ये वॉश केल्या केल्या त्याचं पाणी बदलतोय, म्हणजे चांगल्या पद्धतीनं ते आणलेला बेदाना इथं वॉश होतोय.
हं. हां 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 हां. तिथं वॉशिंग करायची प्रोसेस आहे.
हां, इथं वॉशिंग करतोय, यामध्ये बेदान टाकतोय आणि यामध्ये संपूर्ण पाणी भरलेलं असते.
मग ह्यात ह्यात बेदाना टाकायचं का? हां,
असं पाण्यातून सगळा स्वच्छ होत बेदान पुढे जातोय.
म्हणजे म मशीन सिस्टीम ही चालू राहते आणि वॉश होत तिकडं पुढं जातो चांगला बेदाना.
हां हां, पुढे जातो. पुढे घेऊन त्यातून आम्ही त्या मशीनद्वारे त्यातून त्यातला जे पाणी आहे ते पाणी काढतो.
हं. कुठं ते त्या मशीनमधनं आणा बघूया.
हां, त्या मशीनमधून पाणी काढतो.
ह्यातनं बेदाना पूर्ण प्रोसेस होत तिकडे येणार, पुन्हा ह्यात तो आलेला
हां, बेदाना ह्यामध्ये आम्ही टाकतो वॉश होऊन आलेला आणि त्यामध्ये जे पाणी आहे ते आम्ही ही फिरवून त्यातून पाणी काढतो.
ह्यात हां हां पाणी काढायचं आणि मग ह्यातला बेदाना पुन्हा
ह्यातला बेदाना आम्ही परत भट्टीला वॉशिंग करतो, उन्हात टाकतोय वाळवण्यासाठी.
उन्हात, म्हणजे ते आता वाळवा.
आता साहेब आपण तिथं पाण्यानं आपला आलेला बेदाना स्वच्छ केला, त्यानंतर तो ड्राय केला.
हां.
ड्राय केल्यानंतर भट्टीत काढून आणून आपण हा उन्हाला लावलेला आहे. आता इथं उन्हाला लावल्यानंतर अगदी त्याचा कलर बिलर चकाकी बेदानाला येत्या
किती दिवस उन्हात लावायचं का?
नाही. आता आपण सकाळी लावतोय आणि संध्याकाळी सहा वाजता हा थंड झाल्यानंतर हां पुढच्या प्रोसेसला आपण घेतोय.
हां, थंड झाल्यानंतर. हं, हं, हं.
आणि आपल्याकडे भरपूर क्षेत्र असल्यामुळे अगदी आपण अ, अगदी पातळी करून चांगल्या अ, दर्जाचा कसा बेदाणा त- तयार होईल त्यासाठी अगदी म्हणजे सप्ताह प- पसरतोय.
हम्म. हम्म. हां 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 हां
दुसऱ्या ठिकाणी कसं आहे, अगदी तीन तीन चार चार बोटं जाडीने हे करतात त्या, हां, पण आपल्या इथे भरपूर एरिया आहे, भरपूर आम्ही ही सोय केलेली आहे क्रेट वगैरे या पट्ट्यांची, त्यामुळं अं, अगदी व्यवस्थित पसरला जातोय सगळा बेदाणा, त्यामुळे ड्राय होतोय, अगदी क्वालिटी होतोय.
हां थर जास्त जाडे जातोय.
आणि आमच्या मते आमच्या या बेदाण्याला आता बऱ्यापैकी चांगलं दर मिळायला लागले आपल्या युनिटमधून प्रोसेस होऊन गेलेले.
तुमच्या बेदाण्याची म्हणजे क्वालिटी व्यवस्थित असल्यामुळे दर चांगला भेटतोय.
हो, हां,
आता ह्यातनं इथनं पुढली जी प्रोसेस आहे ती संपूर्ण मशीनद्वारे होते.
हा, इथून अ, परत आपण संध्याकाळी हा क्रेटमध्ये गोळा करून थंड झाल्यानंतर मशीनच्या प्रोसेसला नेतोय.
मशीनला नेतो, मग आपण मशीनचं बघूया. चला.
हो.
बेदाण्याच्यात आपण पूर्ण बाहेरची प्रक्रिया बघितल्यानंतर आपण पूर्ण आता मशीनच्या सिस्टीमनं जी आत प्रोसेस केली जाते ते इथं जे कामकाज पाहतात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सिस्टीम राहते इथून पुढे आता बेदाणा इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर पहिल्यांदा शेतकऱ्याचा माल येतो क्रेटमधून, गाडीसहित येतो, यामध्ये टाकायचा, याला सायझर म्हणतात.
हम्म, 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 हम्म,
इथून हलवून माल ह्यात जाणार, नंतर ह्यातनं वर जातो, त्या मळणी मशीनमध्ये जातो, तिथं पुढे हां तर ह्यात जाणार तुम्हाला माल.
हम्म. मळणी मळणी मिशन. हम्म,
इथं आपण फॅन बसवलेला आहे, या फॅनमधून काडी वेगळी आणि थोडं फोलाचं मणी असतात ना, ते फोलाचं मणी वेगळं होतात.
हम्म, हा, हम्म,
ही काडी अशी बाजूला जाते, पड्याला बाजूला, रॅकच्या पड्याला जाते, ती एकदम बाहेर जाते.
हा हा हा
तसा माल त्यातून <clears throat> यामध्ये येतो. हा माल असाच पुढे सरकत सरकत ह्यातनं येणार, काडी वेगळी होणार तिथून आणि इथं फोले वेगळे होणार.
हा हा हा
फोले ह्यामधून ह्या ह्याच्यातून हा फिरत जातो, रोड आहे आतमध्ये, ते तिकडून जातं.
हा रोल.
त्यामध्ये आल्यानंतर आपल्याला तिथून खाली खाली येणार माल, यात फुलं जमा होतील आणि इथून माल सगळा चांगला जाईल.
हम्म,
इथं आता फुलं वगैरे येणार नाहीत, फुलं येणार नाही, काठी काटकू प्युअर बेदाना येणार.
हा हा फक्त बेदाना, प्युअर बेदाना तिथं पडणार.
त्यातनं आल्यानंतर <clears throat> वरती जाणार माल, वरती जाणार माल.
हा हा
वरती गेल्यानंतर आपल्याला काळा माल आहे तो ह्या साईज सी कन्व्हर्टर म्हणतात त्याला.
हा
ह्या सी कन्व्हर्टर मधून फिरून इकडल्या वरती दोन कप्पे आहेत, एकात चांगला माल पडतो,
काळा माल म्हणजे?
काळा म्हणजे तीन ग्रेड आपल्याला काढावे लागतील.
हा
त्यात एक पूर्ण चांगला, दोन नंबर थोडासा असतो डागी वगैरे थोडा, आणि त्याच्यानंतर जो काळा माल म्हणजे एकदम पूर्ण असा काळा झालेला असतो किंवा तांबडा झालेला असतो, ते तीन नंबर ग्रेड होते त्याचे.
हा हा हम्म हम्म
ते तीन नंबर ग्रेड यातून जाऊन ते वेगळेच इथं बॉक्स भरले जातात.
हे तीन हे आहेत आपली, हे अमृताची मिशन आहे.
हां
ह्या दोनमधून ह्या दोनमधून पहिल्यांदा चांगला माल इथं येणार, एक नंबर ग्रेड येणार.
हां एक नंबर क्वालिटीचा.
इथं दोन नंबर ग्रेड आहेत आणि ही तीन नंबर ग्रेड येते.
हां, मग आज सिस्टीम काय आहे मग मशीनला ह्या?
आज सिस्टीम यामध्ये सेन्सर आहेत.
सेन्सर.
सेन्सर पुढे तीन आणि पाठीमागल्या बाजूने तीन. म्हणजे हा बेदाना असा जर आला तर त्याला पाठीमागून आणि पुढून असे कॅमेरे असतात.
हां हां हं. हां हां
तर ते पाठीमागून आणि पुढून असं कॅप्चर करून तुम्हाला यातनं चांगला सोडला जातो माल.
हां हं.
यात दोन नंबर आणि ह्यात तीन नंबर ग्रेड हे केले जाते.
तीन नंबर.
असा पुढे आल्यानंतर माल तुम्हाला इथं आम्ही बॉक्स पॅकिंग करतो.
हां
बॉक्स भरल्यानंतर तिथं आम्ही पंधरा किलोनी पॅकिंग करतो, शेतकऱ्यांची जशी डिमांड असेल तसं पंधरा किलोनी घेऊन आम्ही डायरेक्ट स्टोरेजला पाठवतो भरून.
हं. डिमांड असेल. रोजचं रोज म्हणजे आपण रोजचा जो बेदाणा तयार करता ते किती टनाची म्हणजे कॅपॅसिटी बाहेर इथनं रोजचा माल जातोय?
आमची साधारणतः पाचशे ते साडेपाचशे सहाशेपर्यंत बॉक्स होतात.
साडेपाचशे ते सहाशे म्हणजे टोटल किती टन?
हां, साडेपाचशे म्हणजे कमी जास्त होतात तिथून.
आठ आठ नऊ टन आठ नऊ टन
आठ नऊ टनापर्यंत माल रोजचा डेली जातोय. मग स्वतः तुम्ही फक्त शेतकऱ्यापासून आलेला माल व्यवस्थित तयार करणे, नेटिंग वगैरे करून मार्केटला उपलब्ध करून देणे, बाकी तुम्ही शेतकरी घेऊन येतात.
हां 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 करून देणे. माल शेतकरीच घेऊन येतात, फक्त आपण बॉक्स वगैरे ते शेतकऱ्यांच्या म्हणजे ह्याच्यासाठी ठेवलेले आहेत, त्यांना आणायला त्रास वगैरे होतो म्हणून
हां हां. मग हे बॉक्सचा जो खर्च आहे किंवा जो नेटिंगचा तुम्ही खर्च घेता तो शेतकऱ्यांना काय दरानं म्हणजे?
आम्ही शेतकऱ्याकडून बॉक्स वॉशिंग केल्यानंतर वॉशिंग ते उन्हात वगैरे टाकणे सगळं, आणि इथं बॉक्स पॅकिंग करून तुम्हाला स्टोरेजला पोच करायचं.
हं. हां हां
पोच करायचं वेगळं, ते भाडं लागेल.
हं.
फक्त पोच करोपर्यंत आठ रुपये आम्ही घेतो किलो.
किलोला पोच केल्यानंतर भाडं
पोच करायचं शेतकऱ्यांचं भाडं वेगळं असते, ते काय शे कुठल्या पण स्टोरेजला टाकतील ज्याच्या ज्याच्या ह्याच्यावर.
शेतकऱ्यांचं वेगळं. हां, मग ह्या मशीनचे सुरुवातीपासून वॉशिंग करून ते सगळे इथं फायनल करेल लोडपर्यंत आठ रुपये प्रति किलो.
हां, लोड करेपर्यंत प्रति.
हां हां
आणि ते बॉक्स पण सांगितलं आपण चांगल्या दर्जाचा वापरतो.
आणि हा बॉक्स आम्ही आणतो ना, हा एक एक नंबर क्वालिटीचा आणतो.
हां
यामध्ये दोन नंबर पण क्वालिटी मिळतात तीस रुपये वगैरे, पण आम्ही आणताना चांगलं शेतकऱ्याला देताना चांगलं द्यायचं.
हां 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 म्हणजे
म्हणजे वजनाचा पण असतो काय, मग सातशे ग्रॅमचा असतो, आम्ही आठशे वीसच्या पुढं ग्रॅम वजन येते.
मग शेतकऱ्यांना सांगूनच एक नंबरची आपण क्वालिटी मेंटेन करायचा प्रयत्न करताय.
सांग, एक नंबर क्वालिटी द्यायची. ह्या बॉक्समध्ये आम्ही पैसे लावतो, मात्र आम्ही काही रुपये मिळवत नाही यात. फक्त हे शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी आपला आपला विश्वास म्हणा.
हां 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 विश्वास विश्वासानं व्यवसाय करायचा, म्हणजे दोन नंबर काय करायच्या भानगडीत पडायचं.
हां, व्यवसाय करायला शेतकऱ्यांना त्रास होतो ना बाहेर
हां हां
आता सर सर सगळं आपलं सी सी टी व्हीत आहे.
नाना.
हां
शेतकरी एका ठिकाणी बसल्यामुळे सगळं पाहू शकतो या. आणि दुसरं आता यांनी बॉक्स सांगितलं ना, आपला बॉक्स हा आठशे ते साडेआठशे ग्रॅम असतो.
हां हां
हम्म
हां हां
दुसरं बॉक्स असतात सातशे सातशे वीस.
सातशे
ह्यात शंभर ग्रॅम बेदाणा शेतकऱ्याचा असतो.
हां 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 ती महत्त्वाचं आहे मग.
शंभर ग्रॅम म्हणजे आजच्या रेटनं त्याचा विचार केला तर पंचवीस रुपये जवळजवळ शेतकऱ्याचा एका बॉक्स पाठीमागे वाचतो.
जात.
वाचते ते.
चारही बाजूला, बाहेरल्या बाजूला कॅमेरे आहेत, आतल्या बाजूला कॅमेरे आहेत, पूर्ण देखरेख.
हा
म्हणजे दोन नंबर करण्याचा काय ह्यात विषय नाही,
काही सुद्धा नाही. एक बॉक्स जरी राहिला तरी त्यांचा त्यांना मिळणार.
आम्ही असं डायरेक्ट मनी मनी वगैरे सगळी शेतकऱ्याला तुमचं तुम्ही गोळा करून द्या म्हणून सांगतो.
आपण त्यातनं काही घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही, गोळा करून आणि टाकायचं आणि द्यायचं त्यांचं त्यांचं.
ओके.
शेतकऱ्यांनी मिळूनच केल्यामुळं आणि
शेतकरी आमच्याच माला असल्यामुळं शेतकऱ्यांचा पण थोडा असतो ना, त्यामुळे जास्त
हां हां हां
त्यामुळे.
शेतकऱ्यांचं हित बघितलं जातं एवढं.
ओके ओके दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो, नमस्कार.